नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय Kartik Poultry Farm, मुक्काम पोस्ट मढेवडगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. तर मित्रांनो, आता बॅच नंबर 40मधला आपला 600 पक्षी आहे कावेरीचा. त्याच्यापैकी आपल्याकडे 550 पक्षी आहे मित्रांनो शिल्लक. तर त्यातला काही विकला आहे आपण आणि याचा आता जवळजवळ 35 दिवस पूर्ण झालेत मित्रांनो. आणि याचं वजन एक 350 ते 450 ग्रॅमच्या आसपास आहे मित्रांनो. तर पहा, कोणाला जर पक्षी पाहिजे असेल, घ्यायचा असेल तर एकदम टॉप क्वालिटीची कावेरी मादी आहे मित्रांनो. आपण संपूर्ण मादी टाकलेली आहे. तर ह्या 550पैकी जवळजवळ 50 ते 70 नर असेल मित्रांनो आहे, बाकी संपूर्ण मादी आहे. जर कोणी इच्छुक असेल अंड्यासाठी, कुक्कुटपालन करण्यासाठी तर एकदम टॉप क्वालिटीचा माल आहे मित्रांनो. याची विक्री चालू आहे आत्ता सध्याला. कोणाला जर पाहिजे असेल तर जरूर संपर्क करा. आपण स्क्रीनवर नंबर दिलेला आहे मित्रांनो. आणि आपण कुठेही पोस्ट डिलिव्हरी करीत नाही. ज्यांना कोणाला पक्षी पाहिजे असेल त्यांनी फार्मवर येऊन पक्षी घेऊन जायचा आहे मित्रांनो. आणि येताना कॅरेट घेऊन यायचे, म्हणजे पक्षी सेफमध्ये घरापर्यंत जातो, मॉर्टॅलिटी होत नाही शक्यतो. आणि याचे आपण सर्व लसीकरणाचे डोस पूर्ण केलेले आहेत. ज्यांनी कोणी पक्षी घेऊन जाईल त्यांनी फक्त दर महिन्याला एक लासोटा जरी लस दिली, ती लासोटाची लस एक काही 80 रुपयाला ती मित्रांनो, तर ती पाण्यातून द्यायची, म्हणजे सेफ्टी प्रिकॉशन म्हणून ती चांगली असते. तर पहा मित्रांनो, जर कोणाला घ्यायचं असेल तर जरूर संपर्क करा. एकदम खास पक्षी आहे अंड्यासाठी, टॉप क्वालिटीची मादी आहे मित्रांनो कावेरीची. तर पहा, पाहिजे असेल तर संपर्क करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो, आपल्या मित्रांना, नातेवाईकांना, म्हणजे ज्यांना कोणाला अंड्यासाठी कोंबड्या पाहिजेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल मित्रांनो. तर आपला फार्म हा नगर दौंड हायवेला मढेवडगाव या ठिकाणी आहे. म्हणजेच आपण अहिल्यानगरवरून 50 किलोमीटरवर दक्षिणेला आणि दौंडवरून 20 किलोमीटर उत्तरेला, पुण्यावरून 100 किलोमीटर आपण पूर्वेला आहे, बीडवरून 150 किलोमीटर आपण पश्चिमेला आहोत, बारामतीपासून 60 किलोमीटर आपण उत्तरेला आहोत मित्रांनो. तर पहा, एकदम लोकेशन आपलं रोड टच आहे नगर दौंड हायवेला मढेवडगाव या ठिकाणी. ज्यांना कोणाला त्यावेळेस यायचं असेल पक्षी न्यायला, आपण लोकेशन तर पाठवतो त्यांना. तर पहा मित्रांनो, जर कोणाला पाहिजे असेल तर जरूर संपर्क करा. अंड्यासाठी एकदम टॉप क्वालिटी कोंबड्या आहेत मित्रांनो. धन्यवाद.